तर आम्ही पण तपोवन ट्रेनमध्येच होतो आणि त्यांच्याकडून आम्ही भेळसुद्धा घेतली. त्या व्हिडिओ शूट करत होत्या, तर त्यांचा मी व्हिडिओ पण काढला आणि फोटो पण काढला. तर खरंच खूप छान वाटलं मला त्यांच्यासोबत भेटून.
दादू उतरला का रे? काय बाय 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 बाय.
Platform number two is nine hour twenty-three minutes twelve car slow local और कल्याण प्लॅटफॉर्म क्रमांक पाच येणारी लोकल नऊ वाजून सव्वीस मिनिटांची अकाली जाणारी जलद लोकल.
चला ठाणे मुंबई, ठाणे मुंबई, चला ठाणे मुंबई.
आम्ही आलो आमच्या घरी.
ए मस्ती करू नको ना. युट्यूब फॅमिली पोहोचलो आपण आता घरी. इकडं आहे अर्चना, अर्चना बनवत आहे इकडं चाय. झाले का तुमचे सगळ्यांचे चाय पाणी? कमेंट करून सांगा. होय, व्हिडिओ चालू आहे तुझा.
बोला ना. आता चाय पाणी करतो, गाडीतून उतरलो आता.
नमस्कार युट्यूब फॅमिली, आम्ही काल गावाकडून येत होतो, आम्ही होतो तपोवन एक्सप्रेसमध्ये आणि तपोवन एक्सप्रेसमध्ये आम्ही बसलो होतो परतूरवर. पण अचानक संगीता गायकवाड ह्या आम्हाला ट्रेनमध्ये भेटल्या. खरंच त्यांना भेटून खूप छान वाटलं. म्हणजे मला नाही, अर्चना भेटली त्यांना. तर अर्चना भेटली त्यांना आणि अर्चनाने त्यांच्यासोबत सेल्फी पण काढली, कारण की गाडीला एवढी भीड होती त्यामुळं मी तिथंच बसलेलो होतो, कारण की कोणी पण लगेच सीटावर बसत होतं. त्यामुळं मी अर्चनाला पाठवलेलं. तर अर्चना त्यांच्याकडे गेली, अर्चनाने भेळ पण घेतली त्यांच्याकडून आणि अर्चनाला त्यांना बोलून खूप छान वाटलं. तर आपण अर्चनालाच विचारू की त्यांचा स्वभाव कसा होता.
त्यांचा स्वभाव खूप छान होता. मी गेले त्यांच्यापाशी आणि म्हणलं ताई मला भेळ द्या. अगोदर भेळ घेतली आणि मग मी बोलले की तुम्ही इंस्टावर व्हिडिओ काढतात ना, तर ते बोलल्या हो. तर त्या त्यांना बोलले मग मला एक सेल्फी घेऊ द्या, तुमच्यासोबत फोटो काढू द्या. तर त्यांनी माझा मोबाईल त्यांच्या हातात घेऊन त्यांनी सेल्फी काढली. त्यांचा स्वभाव खूपच छान आहे आणि मला खूप छान वाटलं त्यांना भेटून.
बघा मित्रांनो, आपण लवकर एखाद्या स्टारला बोललो ना, जर सेल्फी काढायची असेल तर ते बोलतात आम्हाला टाइम नाही. पण खरंच मी मानलं त्या संगीता गायकवाडला, ज्यांनी स्वतःचा मोबाईल लगेच हातात घेतला अर्चनाचा आणि लगेच त्यांनी दोन सेल्फ्या काढल्या. खरंच अर्चना बोलत होती, त्यांना खरंच त्या ताईला भेटून खूप छान वाटलं, कारण की त्यांनी लगेच सेल्फी घेतली माझ्यासोबत, न काही विचारताच त्यांनी सेल्फी घेतली. अर्चनाने अगोदर वेळ घेताना की बाबा मी तुमच्यासोबत सेल्फी घेऊ शकते का, तर त्या म्हणल्या लगेच द्या तुमचा मोबाईल, मी लगेच सेल्फी काढते. तर अर्चनाने त्यांच्यासोबत सेल्फी काढली आणि अर्चना मला येऊन सांगत होती खरंच त्या ताई खरंच खूप छान आहेत. तर म्हटलं चला आपण छोटासा एक व्हिडिओ त्यांच्यावर बनवून टाकू. आम्ही रात्री इथे पोहोचलो,
आणि मला मला खरं तर व्हिडिओ काढायचा होता पण गर्दी एवढी होती त्यासाठी मी व्हिडिओ काढला नाही, कारण तिकडे त्या साईडला जायला जागाच नव्हती. आतमध्ये बीचमध्ये बा माणसं बाया बसली होती.
गर्दी असल्यामुळेच मी पण नाही गेलो सोबत, कारण की खूप गर्दी होती ट्रेनला. तर म्हणलं चला जाऊ द्या. आणि त्यांच्या त्यांना पण रील वगैरे शूट करायची होती, तर त्यांचा आपण एक रीलचा व्हिडिओ थोडासा शूट केलेला आहे, मी नक्की तुम्हाला दाखवतो. आपल्या ह्याच व्हिडिओमध्ये एक साईडला तुम्हाला त्यांचा एक रीलचा व्हिडिओ दाखवतो. त्यांचा रील्स काढणं चालू होतं, तरी पण अर्चनाने त्यांच्यासोबत सेल्फी वगैरे घेतलेला आहे. तर आज आपण थंबनेलला नक्कीच ते लावू. तर आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, है ना.